जनसुरक्षा कायदा रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
जनसुरक्षा कायदा रद्द करा.
हा काळा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा काळा कायदा रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
कोण म्हणतो करणार नाही? कोण म्हणतो करणार नाही?
देशभरात काँग्रेसकडून जनसुरक्षा विधेयक रद्द करण्यासाठी निषेध व्यक्त करण्यात येत आहे. वाडा तालुक्यात देखील वाडा काँग्रेस कमिटीकडून विविध ठिकाणी जनसुरक्षा विधेयक रद्द व्हावा यासाठी निषेध आंदोलन करण्यात येत आहे. वाडा शहरात देखील बस स्थानकावर काँग्रेस कार्यकर्त्यांनी जनसुरक्षा विधेयक रद्द करण्यासाठी सरकारविरोधात घोषणाबाजी करत जनसुरक्षा विधेयकाच्या प्रती जाळून निषेध व्यक्त केला. यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी वाडा तहसीलदार यांना भेट घेऊन जनसुरक्षा विधेयक रद्द करण्यासाठी निवेदन देखील दिले.
जनसुरक्षा विधेयक 2024 या विधानसभेमध्ये वाजवी बहुमत असल्यामुळे विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये दोन्ही ठिकाणी या विधेयकाला मंजुरी मिळाली. पण आमचा मागणी महाराष्ट्राच्या राज्यपाल, महामहिम राज्यपाल यांच्याकडे मागणी आमची अशी आहे की या विधेयकाला आपण मंजुरी देण्यात येऊ नये. हा विधेयक आहे हा सर्वसामान्यांचे हक्क हिरावणारा विधेयक आहे. या विधेयकाच्या माध्यमातून आम्हाला कुठलं, या जनतेला कुठलं आंदोलन झालं, आंदोलन करता येणार नाही. कोणावर अन्याय झाला तो अन्याय दूर करण्यासाठी अशा पद्धतीने कोणालाही उचलून नक्षलवादाच्या आरोपाखाली या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलं आहे का देशातला 76% नक्षलवाद हा दूर झाला आहे. तर 76% नक्षलवाद दूर झाला असेल तर 26 टक्क्यासाठी नवीन कायदा अस्तित्वात आणण्याचं काही काम नाही. आज तुम्ही जर बघितलं तर मकोकासारखा कायदा इथे आहे. असे अनेक कायदे, तीन चार कायदे याच्यावर काम करत असताना नवीन कायदा आणण्याचं कारण काय? कारण हे कायदा आणत असताना तुम्ही जर बघितलं तर आमचा ठाम असा विश्वास आहे का इथे असलेले अदानींचे प्रोजेक्ट चालू आहेत, अंबानीचे प्रोजेक्ट चालू आहेत, त्यांना विरोध होऊ नये आणि रस्त्यावरची लढाई ही सातत्याने होत असताना त्यांना विरोध होऊ नये म्हणून हे नवीन कायदे आणून जनतेमध्ये भीती निर्माण करण्याचं काम हे करत आहे. आमच्यावर जर अन्याय झाला, इथे असलेले रस्ते बघा, इथे असलेला प्रोजेक्ट बघा, ह्या प्रोजेक्टमध्ये मोठ्या मोठ्या लोकांनी गरीब लोकांची प्रचंड नुकसान केलेलं आहे. प्रचंड लोकांचे जागेपासून बेकायदेशीर असं हस्तांतरण केलेलं आहे. हे हस्तांतरणाच्या विरोधात तुम्ही आंदोलन करायचं नाही, तुमच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध तुम्ही आंदोलन करायचं नाही. या अशा पद्धतीने आंदोलन करून तुम्हाला वाटेल त्याला कोर्टात डांबायचं, तुम्हाला वाटेल त्याला जेलमध्ये टाकायचं आणि ह्याचा न्याय मागायचा असेल तर तुम्ही खालच्या कोर्टात, तालुक्याच्या न्यायालयात नाही मागू शकत, जिल्ह्याच्या न्यायालयात नाही मागू शकत, तुम्ही राज्याच्या न्यायालयात म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्टात नाही, सेशन कोर्टात, सुप्रीम कोर्टात तुम्हाला न्याय मागायला लागेल. आणि सर्वसामान्य माणसाला डिस्ट्रिक्ट कोर्टाचा, सेशन कोर्टाचा, आणि राज्य सरकारच्या ह्याच्यामध्ये, देशाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला न्याय मागायला परवडणार नाही. म्हणजे अशा गरीब दुबळ्याला जेलमध्ये डांबून ठेवून त्याच्यावर अन्याय सातत्याने करत राहण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणून ह्या सरकारच्या विरोधात आजचं हे जनसुरक्षा विधेयक आम्हाला मान्यच नाही. जनतेच्या माध्यमातून आमचं म्हणणं आहे का आमचा हक्क आम्हाला अबाधित ठेवला पाहिजे. आम्ही आंदोलन करत असताना ते आंदोलन आम्ही सनदशीर मार्गाने करत असतो. नक्षलवाद्याला तुम्ही जर सांगताय तर नक्षलवाद्याचा समूळ नायनाट तुम्ही 24पर्यंत करण्याचं वचन जनतेला दिलेलं आहे. नक्षलवाद हा 76% ज्यांचा नायनाट झालेला आहे असं देशाचे गृहमंत्री म्हणतात. मग या नवीन कायद्याचा गरज काय? आम्हाला भीती दाखवण्यासाठी इथे आज तुम्ही सांगायला या भागामध्ये Palghar जिल्ह्यामध्ये वाढवण बंदर चालू आहे, नवीन फूड हब येतो 15,000 एकरमध्ये, त्याच्यानंतर नवीन अनेक 11 ते 12 रस्ते इकडे जातात. या रस्त्याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची लूट चालू आहे. आज तुम्ही वाढवण एरियामध्ये बघा तर कोणाची जागा कोणीही विकून खातो आणि यांच्यावर त्यांना जर तुम्हाला जर केस करायला गेले त्यांची साधा गुन्हा सुद्धा घेतला जात नाही. मग त्यांनी आंदोलन करायला गेल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही त्याला नक्षलवादी ठरवणार आहे. अशा गोष्टी सातत्याने राज्य सरकार करत आहे, म्हणून त्याचा आज निषेध आम्ही या विधेयकाची होळी केली.